तालुक्यातील जिरेवाडी बायपास रस्त्यावर एका नाला बांधकाम ठिकाणी पुलाच्या पाईपला कार धडकून कार खड्ड्यात कोसळल्याची घटना रविवारी मध्यरात्री 11:30च्या सुमारास घडली. या अपघातात कारमधील वानटाकळी येथील रहिवासी असलेले परळी येथे रुग्णसेवा करणारे डॉक्टर वाल्मिक मुंडे हे जागीच ठार झाले, तर डॉक्टर प्रवीण खाडे हे जखमी झाले आहेत. जखमी डॉक्टर खाडे यांना उपचारासाठी अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जिरेवाडी बायपास रोडवर गावालगत एका ठिकाणी नाला पुलाचे काम चालू असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा दिशादर्शक बोर्ड लावलेला नाही. नाला काम अर्धवट असल्याने रस्त्यात पाईप पडलेले आहेत, त्यामुळे वाहन चालवताना अनेक अडचणी येत आहेत. या रस्त्यावरून डॉक्टर प्रवीण खाडे व डॉक्टर वाल्मिक मुंडे हे दोघे जण कारने जिरेवाडी येथे रविवारी रात्री 11च्या सुमारास येत होते. नादुरुस्त रस्त्याचा अंदाज न आल्याने कार रस्त्यावरील पाईपला धडकून खाली खड्ड्यात कोसळली. त्यात डॉक्टर वाल्मिक मुंडे यांचा मृत्यू झाला, तर डॉक्टर खाडे हे जखमी झाले आहेत. डॉक्टर वाल्मिक मुंडे हे नाममात्र दरात रुग्णांची सेवा करत होते, त्यामुळे परळी व परिसरात ते लोकप्रिय झाले होते. त्यांचे मूळ गाव परळी तालुक्यातील नागापूर जवळील वानटाकळी हे आहे. डॉक्टर मुंडे यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, एक भाऊ, 4 बहिणी असा परिवार आहे. गेल्या काही दिवसात जिरेवाडी बायपास रस्त्यावर तिघांचा वेगवेगळ्या अपघातात मृत्यू झाला आहे. तसेच मोटरसायकल व ऑटोरिक्षांचे अपघात झाले आहेत. बायपास रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु नाला काही महिन्यांपासून रखडल्याने अपघात होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. प्रशासन व गुत्तेदारांची हलगर्जी कारणीभूत असल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.